नमस्कार मित्रांनो, आज तुम्हाला rajbet Martingale स्ट्रॅटेजीबद्दल सांगणार आहोत, जी रूलेट खेळण्याच्या जगात सर्वात लोकप्रिय आणि प्रभावी आहे. याचे दोन भिन्न प्रकार आहेत, जेणेकरून तुम्ही तुमच्यासाठी सर्वात कार्यक्षम आणि आरामदायक निवडू शकता. महत्त्वाचे, दोन्ही धोरणे साध्या विषमतेवर, लाल किंवा काळा, सम किंवा विषम, मोठ्या किंवा लहान संख्या बेटांसह कार्य करतात. कमी किमान आणि उच्च कमाल बेट यांसारख्या विस्तृत संभाव्य श्रेणीसह तुम्हाला टेबलवर खेळण्याची आवश्यकता आहे. लक्षात ठेवा की कोणतीही रणनीती शंभर टक्के विजयाची हमी देत नाही, परंतु योग्यरित्या वापरल्यास जिंकण्याची शक्यता वाढवते. एक प्रकारचा जुगाराचा खेळ धोरणांमध्ये मार्टिंगेल बेटिंग प्रणाली ही सर्वात प्रसिद्ध आणि लोकप्रिय आहे. ही पद्धत वापरून खेळाचे तत्व अगदी सोपे आहे. प्रत्येक अयशस्वी फिरकीनंतर आम्ही बेट नक्की दोनदा वाढवतो. या प्रकरणात पैज समान क्षेत्र, फील्ड किंवा रंगावर ठेवले जाते. हे अमेरिकन आणि युरोपियन रोलेट्स दोन्हीसाठी कार्यरत करते. म्हणून एका आवडत्या अमेरिकन एकावर लाल आणि काळ्या बेटवर बेटिंगचे उदाहरण दाखवेन. उदाहरणार्थ, जर तुम्ही लाल रंगावर बेटिंग करून एक हजार रुपये गमावले तर तुमची पुढची पैज पुन्हा लाल रंगावर लावली पाहिजे, परंतु दोन हजार रुपयांमध्ये. पुढील पैज नुकसान झाल्यास आधीपासून चार हजार, नंतर आठ हजार, सोळा हजार इत्यादीच्या बरोबरीची असेल. विजयाच्या बाबतीत खेळाडू जिंकलेल्या रकमेला त्याच्या बँक खात्यात घेऊन जातो आणि पुन्हा त्याच स्थानावरील सुरुवातीच्या बरोबरीची पैज लावतो. त्यामुळे पुन्हा पुन्हा तेच एक हजार रुपये. या पद्धतीचा मूलभूत नियम म्हणजे एका लहान पैजेने सुरुवात करणे आणि तुमच्या बँक रोलची काळजीपूर्वक गणना करणे, जेणेकरून तुमच्याकडे प्रारंभिक बेट दुप्पट करण्यासाठी पुरेसे बजेट असेल. एकूण बँकेने मूळ दर अंदाजे तीस ते पस्तीस पटीने ओलांडले पाहिजे. जेरबंद नाटक दीर्घकाळ चालत नाही. खेळाडूंना ही रणनीती वापरण्यापासून रोखण्यासाठी casino अनेकदा पैज मर्यादा घालतात. पद्धतीचा सिद्धांत मागील एकाच्या उलट आहे. जिंकल्यानंतर तुमची बेट्स दुप्पट करणे आणि हरल्यानंतर ते कमी करणे आवश्यक आहे. तुम्ही जिंकल्यास पुढील गेममध्ये त्याच स्क्वेअरवर तुमची पैज दुप्पट करा. प्रत्येक वेळी तुम्ही जिंकता तेव्हा तुमची पैज दुप्पट करत राहा. आपण गमावल्यास आपल्या मूळ पैजवर परत या. ही रणनीती वापरण्यासाठी जिंकण्याची वेळ मारणे आणि हरण्यापूर्वी गेम संपवणे महत्त्वाचे आहे. लक्षात ठेवा की सर्व काही गमावण्यापेक्षा कमी जिंकणे चांगले आहे. गेमचा गैरवापर करू नका, जो केवळ रणनीतींवर आधारित आहे. मनोरंजनासाठी खेळा, तुमच्या शेवटच्या किंवा क्रेडिट पैशाने नाही, आणि नशीब तुमच्यावर नक्कीच हसेल. पाहिल्याबद्दल धन्यवाद आणि सदस्य घ्यायला विसरू नका.